वृंदावन हे फक्त एक ठिकाण नाही, ते एक भावविश्व आहे. तेथे हवा हलतेही तर प्रेमाच्या तालावर, नदी वाहतेही तर भक्तीच्या भावना घेऊन. वृक्षांच्या फांद्यांवर काळ्या कोकिळांचे किलबिलत सूर, यमुनेच्या जलधारांवर सोनसळी सूर्यकिरणांची नाचती सावली आणि त्या भूमीवर चालणाऱ्या प्रत्येक पावलात एक अदृश्य धून असते. जणू पृथ्वी स्वतःच बासरी वाजवत असते. त्या भूमीचा प्रत्येक कण वाट पाहत होता दोन आत्म्यांची, ज्यांनी हजारो जन्मात एकत्र नृत्य केलं होतं, ज्यांच्या हृदयात एकाच प्रेमाची दिव्यता होती, ज्यांच्या नजरा एकमेकींच्या ओळखीच्या प्रतीक्षेत होत्या. आणि आज होती ती प्रथम भेट, जिच्यासाठी विश्वानेही थांबावं असं क्षणातलं सौंदर्य.
त्या दिवशी सकाळ खास होती. हवा शांत, परंतु आतून गुपचूप थरथरत होती. जणू तिला माहीत होतं, आज काही विलक्षण घडणार आहे. कृष्णाचा प्रवास. कृष्ण बासरी हातात धरून गोशाळेकडे चालत होता. त्याचे गर्द निळे डोळे स्वच्छ, ओठांवर कोवळं स्मित, पावलांत बाललीलेची लय. प्रत्येक गायीकडे जाताना तो तिच्या मानेवरून हात फिरवीत असे, जणू त्या गायी त्याच्या सहचारिणी, त्याच्या सखी. कृष्णाच्या बोटांतून निसटणारा एक हलका स्पर्श त्यांच्यासाठी आशीर्वादासारखाच होता. मग कृष्ण थोडा पुढे गेला आणि स्वतःहून नकळत बासरी ओठांवर ठेवली. पहिला सूर उठला आणि वृंदावन थबकून उभं राहिलं. जसे जसे सूर हवेत पसरू लागले, पक्षी पंख हलवणं विसरले, नदीचा प्रवाह मंद झाला, वारा थांबला, जणू सर्वांनी त्या सुराला प्रणाम केला. त्याच वेळी राधेचा क्षण. राधा सखींसह फुलं गोळा करीत होती. पांढऱ्या, गुलाबी, निळ्या फुलांमध्ये तिच्या सौंदर्याचा प्रकाश जणू रंगांचेही सौंदर्य हरवत होता. ती अचानक थांबली. फुल तोडत असलेली तिची बोटं कापरली. काय होतंय तिला कळेना, पण हृदयात काहीतरी जागं झालं. कृष्णाची बासरी तिच्या आत्म्यात शिरत होती. तो सूर फक्त कानांनी ऐकता येत नव्हता. तो हृदयाने ऐकावा लागत होता. तो तिच्या श्वासाशी गुंतत होता, मनाच्या तळाशी जाऊन तिथं एक दिव्य शांतता जागवत होता. राधेने डोळे मिटले. तिच्या चेहऱ्यावर अशी शांतता आली, जशी एखाद्या साधकाच्या ध्यानात मिळते. तो सूर संपला. राधेने डोळे उघडले. पहिली नजर, शाश्वत स्पर्श. कृष्ण दूर उभा होता, खूप दूर, पण राधेच्या हृदयाजवळ थेट उभा. दोघांच्या नजरा भिडल्या आणि काळ थांबला.
हा दृश्य त्या क्षणी शब्दात उतरला नाही, पण या नजरेत एका जन्माचा नव्हे, अनेक जन्मांचा परिचय होता. कृष्णाच्या नजरेत खोड्या नव्हत्या, ती नजर अतिशय ओळखीची, अतिशय प्रेमळ, अतिशय खोल. जणू तो म्हणत होता, मी आलोय, तुझ्याकडे पुन्हा आलोय. राधेच्या नजरेत लाज होती, पण त्यात शब्दांच्या पलीकडे जाणारी ओढ होती. दोघे काही बोलले नाही. शब्दांची गरज नव्हती, कारण शब्दांनी सांगता येईल असं ते नव्हतंच. कृष्णाने हळूच बासरी खाली केली. तेव्हा वृंदावन पुन्हा जागं झालं. पक्षी किलबिल करू लागले, यमुना हळूवार वाहू लागली, वारा पुन्हा खेळू लागला. जणू निसर्गाने या नजरेचा स्वीकार करत त्यावर आपला आशीर्वाद ठेवला. तो दिवस त्यांच्या आयुष्यातून पुढे गेला, पण तो क्षण मात्र कधीच गेला नाही. तो अमर झाला.
या प्रथम भेटीत राधा आणि कृष्णाने काही भाषण केलं नाही, काही वचन दिलं नाही, काही बंधनं बांधली नाही. पण त्यांचं प्रेम बंधनांवर चालत नव्हतंच. ते प्रेम होतं एकरूपतेचं, जिथे देह वेगळे असले तरी आत्मा एकच असतो. कृष्ण हा प्रेमाचं रूप आहे, राधा हा प्रेमाचा श्वास आहे. प्रथम भेटीत दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आणि प्रेमाचं विश्व पूर्ण झालं. त्या दिवशी वृंदावनाने स्वतःसाठी एक नवीन कथा मिळवली, ज्यात प्रेम फक्त एक भावना नव्हती, तर एक जागृती होती. आणि आजही जेव्हा कोणी राधा कृष्णाचं नाव घेतं, तेव्हा त्या पहिल्या नजरेची छाया हृदयाच्या तळाशी हलकेच स्पर्शून जाते.